आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पक्षाच्या दृष्टीनं काही धाडसी कल्पना, वेगळे विचार आणि सल्ले हे सगळे मांडण्यासाठी तसंच पक्षाचा विकास आणि जनतेच्या आशा अपेक्षांवर खरे उतरण्याच्या दृष्टीनं आज राष्ट्रवादी चिंतन शिबिरात उहापोह होणार असल्याचं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. तत्पूर्वी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, खासदार प्रफुल्ल पटेल यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आजच्या चिंतन शिबिराला 500 पेक्षा अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते नागपुरात उपस्थित आहे. डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण नियमांचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येत्या काही दिवसातच ते प्रसिद्ध केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. AI impact summit 2026चं बोधचिन्ह आणि महत्त्वाच्या उपकरणांच्या प्रकाशनाच्या वेळी ते बोलत होते. पुढच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात ही परिषद होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात AI मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असून विविध क्षेत्रांमध्ये AI सुविधा पोहोचायला याद्वारे मदत होत असल्याचं वैष्णव म्हणाले. राज्यात मोठ्या औद्योगिक वसाहतींच्या ठिकाणी इंडस्ट्रीयल टाउनशिप उभारण्यात याव्या, या टाउनशिपमध्ये संपूर्ण नागरी सुविधा देण्यात याव्या, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत घेतलेल्या बैठकीत दिले. उद्योगाच्या आजूबाजूलाच निवासाची सुविधा मिळाल्यास कामगारांची क्षमता वाढेल, शहरात गावात मिळणारे सर्व अधिकार इथं राहणाऱ्या नागरिकांनाही मिळतील याची व्यवस्था करावी, असं ते म्हणाले. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत भारतातल्या 7 नवीन नैसर्गिक स्थळांचा समावेश करण्यात आलाय. या नवीन स्थळांमध्ये महाराष्ट्रातलं पाचगणी आणि महाबळेश्वर इथलं डेक्कन ट्रॅप्स, कर्नाटकमधलं सेंट मेरीज आयलँड क्लस्टरचा भूगर्भीय प्रदेश, मेघालयातल्या गुहा, नागा हिल, ओफिओलाइट, आंध्र प्रदेशातलं एरामट्टी दिब्बालू, तिरुमला टेकड्या आणि केरळमधल्या वर्कला इथं उंच कडे यांचा समावेश करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर तालुक्याच्या चिखली रणथम परिसरात झालेल्या एका रस्ते अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला, तर 4 जण जखमी झाले आहे. मृत्युमुखी पडलेले सर्वजण जळगाव जिल्ह्यातले रहिवासी होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.